हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज बनवते मी बटाट्याची चटणी सोबत डाळ भात पापड आणि हे असणार आहे आजचं जेवायला. कारण समीक्षा म्हटली की मम्मा आज बटाट्याची भाजी बनव, तर डाळ भात पण त्यासोबत. तर मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवली.
वालं. हम्म, मग म्हणलं खातान का नाही म्हणून जेव्हा ते येईल तेव्हा मग हे करून सामान आलं.
न्यूटेला महाग भेटतं जरा.
हम्म, कितीला?
दोनशे असंच.
हम्म, ते फोडतायत मध्ये टाक.
दोनशे का अशीच प्राईज आहे न्यूटेलाची.
हा का, दोनशे नाही, तो न्यूट्रेला होता तो चारशेचा होता.
आणला असता तू?
आणला असता, बघू म्हणलं आता त्यातून छोटा असता तर मग आणला असता. तर कोको आणायचा होता, एकशे पंच्याऐंशी वाला होता, पण दातानी दात पडतील की. कैची कुठे आहे? कैची कुठे ठेवलीस?
मला आवडतं असंच करायला.
तर आता आलेलं आहे रेशन आणि मी स्वयंपाक वगैरे करेपर्यंत समीक्षाला म्हणलं की तू ते भरून ठेव, म्हणजे डब्याने डबे तर घासून ठेवलेले आहेत, तर ते सगळं तू एका ठिकाणी भरून ठेव. तर इथं ते भरून ठेवायचं काम चालू आहे. आणि तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ. तर इथं मी बनवते आहे वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी मस्तपैकी मी आज एक नवीन पद्धतीने करणार आहे. वांग्याच्या भाजीमध्ये कधीच मी कांदा टाकला नव्हता, तर आता मी कांदा टोमॅटो का टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मी हा नवीन मसाला घेतलेला आहे, बाजारातून आणला मी काल, वाटण म्हणून आहे. तर याच्यामध्ये रेड कलर आणि ग्रीन कलर दोन्हीमध्ये मिळतं. तर हे मी घेतलेलं आहे. तर बघूया आपण भाजी कशी होते याच्याने. तर याच्याने मी ना एक दुसरी भाजी केली होती, तर ती खूप छान टेस्टी झाली. त्यामुळे म्हटलं की आता वांग्याच्या भाजीमध्ये पण टाकूया. तर मी वांग्याच्या भाजीमध्ये खोबरं, आलं लसणाची पेस्ट वगैरे करून टाकते, तर ही काय टाकाय तशी टाकायची गरज नाही आहे. तर त्याच्यामुळे मी हा वाटण घेतलेला आहे आणि फक्त पंचवीस रुपयाला आहे आणि खूप छान भाजी होते बरं का. तर हे मी टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी आधी फ्राय करून घेते ते. घरचा थोडासा मसाला टाकलेला आहे आणि ते मिश्रण छान होण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते आणि हलवून घेते, सगळी ग्रेव्ही होईल असं. तर ही छान तेल सुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कोणती पण भाजी बनवू शकता ह्या वा वाटणामध्ये, कोणती पण म्हणजे कोणती पण. मी त्यानंतर मटकीची पण भाजी बनवली, ते ती पण खूप छान झाली होती. टेस्ट खूप छान आहे आणि सुगंध पण खूप छान आहे, कारण त्याच्यामध्ये खोबरं, आलं लसण लसूण, मिरची थोडीशी आणि कोथिंबीर असते, त्याच्यामुळे ती कोणत्या पण भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर आता मी इथं वांगी फ्राय करायला टाकलेले त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी याचं थोडंसं मी अजून शेंगदाणे कुटले होते तर ते पण याच्यामध्ये टाकणार आहे. तर मस्तपैकी भाजी झाली होती माझी वांग्याची पण.
तर इथं आम्ही चाललेलो दोघं माझ्या जॉबवरती चाललेलो आहे. नवीन नवीन ठिकाणी जॉब जो आहे तो हे ट्रान्सफर झालेला आहे, तर त्या ठिकाणी आम्ही चाललेलो. तर ही मला जास्त काही माहीत नाही आहे, त्याच्यामुळे मला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा कधी पण मला जोपर्यंत कळत नाही, मला जोपर्यंत मी म्हणत नाही की हा मला आता समजतं, मी एकटी जाऊ शकते, तोपर्यंत माझे मिस्टर मला सोडायला येतात आणि घ्याय घ्यायला नाही पण सोडायला येतात. तर आता बसमध्ये आहेत आम्ही, मस्त प्रवास करतोय. बाहेर पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडायला लागला, तुम्ही बघू शकता बाहेर. तर आज मी तुम्हाला माझं नवीन जॉईनिंग कुठे आहे आणि कुठे मी जॉबला जाते ते ठिकाण मी दाखवते. तर नक्की बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल.
पाऊस लय पडायला लागला. चला आता सुट्टी संपली, कंटिन्यू करायचं आहे जॉब, त्याच्यासाठी आलेलो आहे आम्ही. दोघे जण ते मला सोडवायला आले. हा सोडवायला आले. खूप छान कॉलेज आहे.
आज जॉबचा पहिलाच दिवस आहे ना?
अं, तसं जॉब म्हणजे दुसरीकडचा पहिला दिवस आहे, तिकडचं एक वेगळं होतं. ग- एक तीन आठवडे केले तिकडे आणि आता आज इकडच्या दुसरीकडं मी हे झाले, तर इथला पहिला दिवस आहे. मी वाशी वाशीला आलेली आहे आता सध्या. वाशीचा पहिला जॉब, पहिला डे, फर्स्ट डे. सोसायटी छान आहे पण इकडची आहे ना, एकदम भारी, एकदम मस्त. बघू शकता मागे एकदम मोठी मोठी झाडं,
तिकडे सगळे रो हाऊसच आहेत आणि खूप सुंदर सोसायटी, मला खूप छान वाटलं.
भारी वाटतंय पण.
एक दोन दिवस मला जोपर्यंत गणपतीच्या सुट्ट्या आहेत तोपर्यंत मला घरी जावं लागणार आहे. जे कोण स्टुडंट वगैरे आहे त्यांच्या घरी जावं लागणार आहे.
यायचे होती.
यायचंय कुठं? तिकडं. कोण येणार? कोण? दादा, ताई, मम्मा. अगं बाई, बघितलं.
दादा, ताई, मम्मा आणि मी.
जायचंय तुला? मग आम्ही मॉल मध्ये जाणार आहे. हा, तिकडं पिपीप मध्ये जाणार तुझ्या, मी पिपीप मध्ये जाणार आहे.
म्हणव जावा. म्हणव चालेल, बाय.
जाऊ का दीदी मी पिपीप मध्ये जाऊ?
म्हणव एन्जॉय करा.
मी जाऊ?
म्हणा हो, आम्ही जातो म्हणा.
पिपीप मध्ये जाणार आहे आम्ही.
आईला म्हणा जाऊ का?
बाय.
बाय प्रिशा.
तर मी पण बाय म्हणू नको, मी पण येते ना तुझ्याकडं.
हा, बाय नको म्हणून मी. जायचं मी कपडे घाल.
आईला यायचं तो का? आईला पण यायचंय, आईला पण यायचंय.
आयलंय आपण कपडे घालू, कपडे कपडे.
चप्पल घाल, चप्पल चप्पल.
चप्पल कधी आली? कपडे कपडे घाल.
जा ए जा.
शीतल, बॅग घेऊन इथं बस. ए शीतल, इथं बस.
हा.
चप्पल घाल.
चल.
तू बी लय शहाणी.
मी थांबते नाही तर तू घालून ये ना, घालून ये तू.
घालून ये, घालून ये. चल बुटे घाल.
मी तो चल आता खाली, चल खाली.
तूच घाल. हं? थांबा, त्यांना नाद होतो, थांब. बरं आपण.
चल खाली.
तर सकाळी मुलांना इकडेच आणून सोडलेलं, म्हणून मी जॉबवरून आल्यानंतर मुलांना घ्यायला आलेले. तर आई म्हणलं थांब थोडा वेळ, आणि त्यानंतर मग मी संध्याकाळीच निघाले आता. तर प्रिशा मागं लागलेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला मला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.